बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. जिल्हा प्रमुख, हॅपी बर्थडे है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
Bahadur.
Shinde साहेब. हा, ओके.
एकच मिनिट.
अरे, केक उचला रे.
आज शिवसेनेचे जिल्हाप्रमुख, तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय शिरीषजी घरत साहेब यांचा 2 तारखेला आज वाढदिवस. घरामध्ये, नात्यामध्ये दुःख असताना देखील कार्यकर्त्यांच्या हट्टापायी आज ते अभिष्ट चिंतन सोहळा स्वीकारत आहेत. परंतु मनावर दुःख असताना देखील कार्यकर्त्यांना नाउमेद न करता हा असा आपला उन्नती नेता, सगळ्यांच्या सुखादुखामध्ये सामील होणारा आणि 80% समाजकारण आणि 20% राजकारण करणारा हा आपल्या समाजातील एक उत्तुंग असं व्यक्तिमत्व म्हणून शिरीषजी घरत साहेब यांच्याकडे पाहिलं जातं. आपण पाहिलं असेल, लोकसभेमध्ये सर्व मित्रपक्षांना सोबत घेऊन ती मूठ बांधून त्यांनी या महाविकास आघाडीची जी एक नाळ जोडलेली आहे, त्याचा प्रत्यय आपल्या सगळ्यांना आला असेल. मी माझ्या काँग्रेस पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष या नात्याने शिरीषजी घरत साहेब यांना उदंड आयुष्याच्या शुभेच्छा देतो आणि माता एकविरेच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या मनामधील ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण होत. तेवढंच बोलताना थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त सर्वांनी मला शुभेच्छा दिल्या. सकाळपासून माझा फोन चालूच आहे. मी नाशिकला गेलो होतो, आमचं कार्य होतं, त्या कार्यासाठी गेलो असताना जातानाही फोन आले, येतानाही आणि रात्रभरही फोन चालू होते. आल्यापासूनही माझे मोबाईल चालूच होते आणि लोकांची ही एक प्रचंड उत्साह की हा तुम्हाला एक शुभेच्छाचा आम्ही वर्षाव शुभेच्छा देतो आणि वर्षाव करतो. पण मी त्यांना माझ्याकडनं सगळ्यांना धन्यवाद देतो की माझ्याबद्दल त्यांच्या मनात अतिप्रेम आहे आणि हे प्रेम सदैव शिवसेनेच्या वतीनं, माझ्या सर्वांच्या कुटुंबाच्या वतीनं असंच कार्यकर्त्यामध्ये, पदाधिकाऱ्यामध्ये राहील ही माझी शुभेच्छा आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की येणारा काळ, आता खासदारकीची इलेक्शन झालेली आहे, आमदारकीचे आले की उद्या इलेक्शन होणारच आहे, पण आपल्या सर्व जेवढे पनवेल तालुक्यातले जेवढे शिवसैनिक आहेत, जेवढे पदाधिकारी आहेत, जेवढे नागरिक आहेत, सगळ्यांची इच्छा अशी आहे की आपण विधानसभा लढवावी आणि आम्हाला कुठेतरी न्याय द्यावं. याच्यासाठी मी विधानसभा लढवण्यासाठी मी इच्छुक आहे. मला साहेबांनी तिकीट दिलं तर ते नक्कीच मी लढवेल, एवढंच मी यापुढे सांगेन.
अनेक प्रश्न आहेत खारघरचे की पाण्याचे प्रश्न असतील, अनेक आपण सोडवलेले आहेत, त्या विषयावरती काय सांगाल?
प्रथमतः नवी मुंबई वसली, पण सिडकोनी पाहिजे तसं डेव्हलपमेंट केलं नाही, त्यांनी लोकांचा विचार केला नाही. जनता, तुम्ही ज्या टायमाला सिडकोनी नवी मुंबईमध्ये वसाहत बसवल्यानंतर लोकांना लागणाऱ्या गरजा म्हणजे पहिला पाणी, रस्ते, गटारं, ह्या ज्या मूलभूत गरजा आहेत, लाईटचा प्रश्न आहे, ह्या सिडकोनी पाहिजे तशा पद्धतीने न केल्यामुळे बरेचसे प्रॉब्लेम झाले. पण आपले पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना त्यांनी करोना कालामध्ये सुद्धा नवी मुंबईच्या जनतेसाठी 25 लोकांमध्ये पाण्याच्या टाकीचं उद्घाटन केलं. ते आपले बारवई भोकरपाडा आहे, त्या ठिकाणी साहेबांनी करोना कालामध्ये सुद्धा लोकांचं मी साहेबांना पत्र दिलं, त्या मी आणि विष्णू गवली हे पत्र दिल्यानंतर साहेबांनी त्याची दाद घेतली, कारण इथली लोकांची समस्या फार वेगळी आहे, याच्यासाठी साहेबांनी ते काम केलं. असे बरेचसे साहेबांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर कामं केली, त्यामार्फत म्हणजे आम्ही सांगितले आणि साहेबांनी कामं केली. लोक काही म्हणत आहेत, पण ही लोक फक्त धूळफेक करतायत, बाकी काम करणारा माहीत नाही, ते काम आयुष्यात करत पण नाही. त्यांना फक्त मायाजाल जमवायची आहे, ते पैसा जमवणार. पण आपले उद्धव साहेब लोकांचा माया, लोकांचं प्रेम, लोकांचं ज्या समस्या ह्या उद्धव साहेबांनी, बाळासाहेबांनीच कराव्या, इतर कोणी करू नये.